बीड येथील संतोष देशमुख हत्या प्रकरण चांगलंच तापलंय. या हत्या प्रकरणात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड मास्टर माइंड असल्याचा आरोप करण्यात आलाय. यानंतर धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांनी केली. आता विधानसभेचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मोठा दावा केलाय. विजय विजय वडेट्टीवार यांनी आज माध्यमांशी संवाद साधलाय. त्यावेळी त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्या नाराजीबाबत विचारलं असता विजय वडेट्टीवार म्हणाले, ज्यांच्याकडे नाराजी व्यक्त करून पर्याय काय, एकतर भाजपकडे जा नाही तरी घरी बसा. ओबीसी नेत्याचा महाराष्ट्र सरकारने दुरुपयोग केलाय आणि त्यांना सत्तेबाहेर ठेवलंय. मोठ्या नेत्याला मतं मिळाली याचा फायदा भाजपला झालाय. भुजबळ यांना भोपळा दिलाय. ओबीसीला गृहीत धरून ओबीसींच्या भावनांशी खेळणारं हे सरकार आहे. भुजबळ यांच्याकडे आता फार काही पर्याय नाही असं त्यांनी म्हटलंय. विजय वडेट्टीवारांचा दावा ते पुढे म्हणालेत, धनंजय मुंडेंची विकेट पाडून भुजबळांचा समावेश करण्याचा विचार अजितदादांच्या मनात आहे का? ajitpawar मुंडे यांच्या प्रकरणात अजिबात बोलत नाही. धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होत असताना अजितदादा शांत बसलेत. यात कुछ तो गडबड है. भुजबळ यांना वेट अँड वॉचची भूमिका ठेवावी लागेल असा दावा त्यांनी केलाय. छगन भुजबळ यांच्या बाबतीत ajitpawar निर्णय घेतील नाही तर devendrafadnavis यांच्याकडे दुसरा पर्याय आहे. devendrafadnavis आणि छगन भुजबळ यांच्या भेटीत काहीतरी नक्कीच झालं असेल. भुजबळ यांना देशाचा ओबीसीचा नेता भाजप करेल, तो पर्याय भुजबळांना खुला राहील असंही विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.